हमको औरंगाबाद जाना था, गाड़ी नहीं है यहाँ पर, गाड़ी की बहुत परेशानी हो गई है भाई। और यहाँ पर गाड़ी तो कुछ भी नहीं है, यहाँ पर लोग परेशान हो गए सब। बसा को चालू करो मेरे भाइयों।
एक गाडी थोडी सोडायचा पत्ता नाही, काही नाही. एक फक्त देवाच्या का दसऱ्यासाठी गाडी सोडून राहिली हे लोक.
पण आज रात्रीपासून महाराष्ट्रातले सगळे एसटी कर्मचारी संपावरती जातील आणि त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे.
आणि आज मध्यरात्रीपासून 12 वाजल्यापासून राज्यातल्या एसटीची चाकं जागच्या जागी थांबतील. राज्यभर आज रात्रीच्या 12 वाजल्यापासून चक्का जाम होईल.
एसटी कर्मचाऱ्यांनी आजपासून राज्यभरात काम बंद आंदोलन सुरू केलंय. राज्यातील अनेक भागातून एकही एसटी बस सोडण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रवाशांना या आंदोलनाचा मोठा फटका बसला आहे. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसारखं वेतन या मुद्द्यांसह अनेक मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना हे आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं आहे. मात्र लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलन मागे घेण्याचा पवित्रा हा एसटी आंदोलकांनी घेतला आहे. यात भाजपचे आमदार असलेले गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत यांच्या संघटनेनेही सहभाग घेतला असल्यामुळे दोघांची चर्चा होते आणि दोघांनीही सरकारविरोधात भूमिका घेत इशारा देत चक्काजाम आंदोलनाची घोषणाच दिली आहे.
एसटी महामंडळाला महिन्याला 410 कोटी रुपयाचा पगार होतो आणि म्हणून मी सगळी पगाराची लिस्ट आणलेली आहे. किती अधिकारी खोटं सरकारशी बोलतात, किती अधिकारी चुकीच्या पद्धतीनं सरकारला माहिती देतात आणि सरकार त्या विषयावरती बोलत नाही. माझं सरकारला म्हणणं असं आहे की जर कुसेकर म्हणतोय 410 कोटी रुपये महिन्याला आमचा पगार जातो, मी हे डिटेल काढलं तर 347 कोटी रुपये हा मागच्या महिन्याचा पगार झाला आहे. त्यामध्ये 30 कोटी ओव्हरटाईम आहे, म्हणजे 30 कोटी जर वजा केलं तर 317 कोटी होतं. कुसेकर काय म्हणतोय 410 कोटी रुपये पगारावरती जातात. मला सरकारला तर दुसरी मागणीच करायची नाही. कुसेकर जे 410 कोटी रुपये म्हणतोय तेवढाच पगार आम्ही तुम्ही आमच्या एसटी कर्मचाऱ्यांचा वाढवा.
निश्चित राज्यामध्ये सरकार आमच्या विचाराचा आहे, आम्ही सरकारबरोबर आहोत, परंतु आम्ही प्रथम राज्यातल्या जनतेबरोबर आहोत आणि नंतर आम्ही सरकारबरोबर आहोत. योग्य तोडगा दृष्टिक्षेपामध्ये आलेला होता आणि तो कशा पद्धतीनं काढायचा याच्यावरती सुद्धा काही चर्चा सकारात्मक झालेल्या होत्या, परंतु सरकारच्या वेळ काढूपणामुळं आज कर्मचाऱ्याला रस्त्यावरती उतरावं लागत आहे.
आमच्या मागण्या, प्रमुख मागणी म्हटलं तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचं वेतन झालं पाहिजे. दुसरी मागणी अशी की जाचक परिपत्रकं आमच्याकडे सातत्याने निघत आहेत आणि ती जाचक परिपत्रकं कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर आणि वेतनावर बेतणारी जाचक परिपत्रकं आहेत. ती शिस्त व आवेदन पद्धती त्याला आमच्याकडे संबोधलं जातं. ती परिपत्रकं रद्द करावीत आणि मेडिकल कॅशलेस योजना ही आमची प्रमुख मागणी पाठीमागच्या 10-15 वर्षापासून, ती सुद्धा मान्य झाली पाहिजे असं. त्याचबरोबर राज्याच्या अखत्यारीत जेवढी काय महामंडळ आहेत त्या महामंडळांनी पाठीमागच्या एक वर्षापूर्वी सगळ्या महामंडळांची नावं त्याच्यामध्ये आली आणि त्यांना 7वा वेतन आयोग देतो असं म्हटल्यानंतर सरकारने त्याच्यामध्ये आमच्या ST महामंडळाचं सुद्धा नाव होतं, परंतु दुसऱ्या दिवशी काय कारण घडलं असं काय आम्हाला समजलं नाही. दुसऱ्या दिवशी आमच्या ST महामंडळाचं नाव त्याच्यातनं वगळलं आणि इतर सर्व महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्या सरकारने, त्यांचं पगारात 7व्या वेतन आयोगाप्रमाणे होत आहेत. आणि महत्त्वाचं सांगतो की 92 साली हा STचा कर्मचारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेक्षा 2-5 रुपयांनी आगाव होता. आज आमची अवस्था अशी, आमच्या बरोबरचा कर्मचारी लाख आणि 1.5 लाख रुपये पगार घेतोय आणि आम्ही रिटायरमेंटला आलो तरी 50,000च्या आसपास पगार मिळतोय. मग ह्या पगारामध्ये आमच्या घरात प्रपंच, कुटुंब, मुलांचं शिक्षण ह्या गोष्टी आम्ही कशा फेस करायच्या हे काही सरकारला कळत नाही का? मग आमची अशी मागणी की सरकारने आमच्या ह्या कर्मचाऱ्यांच्या भावना जाणून घ्यावात आणि आम्ही काही असं वेगळं काय मागितलेलं नाही. जे इतर महामंडळांना शासकीय कर्मचाऱ्यांना दिले तेच आम्हाला द्यावं, आमच्याबाबत दुजाभाव का?
आमची प्रमुख मागणी फक्त एकच आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ देण्यात यावी. जर आमची ती मागणी पूर्ण नाही झाली तर आमचा हा बेमुदत जे आमचं धरणे आंदोलन आहे त्याचं रूपांतर भविष्यामध्ये संपामध्ये होऊ शकतं आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा संप चालूच राहील. आणखीन एक सांगतो की जसे लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ आहे, तसेच हे मुख्यमंत्री साहेब सुद्धा आमचे लाडके आहेत. फक्त त्यांनी आमचा प्रश्न मार्गी लवकरात लवकर लावा.
तर अशा प्रकारे विविध मागण्यांसाठी ST संघटना कर्मचारी आक्रमक झालेत. मात्र याचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय. आता याबाबत सरकार पुन्हा बैठकीसाठी तयार आहे. यात जर काही तोडगा निघाला नाही तर मात्र ऐन गणपतीत ST कर्मचारी संपावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढे काय निर्णय होतो याकडे प्रवाशांचं मात्र लक्ष लागलेलं आहे. एकूणच या आंदोलनाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.